आपल्या धर्मात स्वस्तिकचे प्रतीक अत्यंत शुभ मानले जाते. कोणतेही शुभ कार्य सुरू करताना स्वस्तिक चिन्ह काढणे आवश्यक आहे. त्याशिवाय पूजा सुरू होत नाही. स्वस्तिकचे चिन्ह सौभाग्याचे सूचक मानले जाते. आध्यात्मिक अनुभवाच्या आधारे ऋषींनी शुभ प्रकट करण्यासाठी आणि जीवनात आनंद भरण्यासाठी चिन्हे निर्माण केली. यापैकी एक चिन्ह स्वस्तिकाचे प्रतीक आहे. हिंदू धर्मग्रंथांमध्ये स्वस्तिकचे चिन्ह भगवान विष्णूचे आसन आणि माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. चंदन, कुमकुम किंवा सिंदूर लावून स्वस्तिक चिन्ह बनवल्यास ग्रह दोष दूर होतात, धनलाभाचे योग बनतात. घरामध्ये स्वस्तिकाचे प्रतीक बनवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते अशी मान्यता आहे. स्वस्तिक हे भारतीय संस्कृतीचे शुभ प्रतीक आहे. स्वस्तिकचा सूचक अर्थ कल्याण असो असा आहे. स्वस्तिकमध्ये सूर्य, चंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिवपार्वती, श्री गणेश अशा अनेक देवतांचा समावेश होत असतो. स्वस्तिक म्हणजे शुभ. स्वस्तिकाचे सर्वात खास वैशिष्ट्य म्हणजे ते कोणत्याही दिशेला केले तरी सकारात्मक ऊर्जा 100 पटीने वाढते. हिंदू धर्मात विश्वास ठेवणारे बरेच लोक घराच्या आत अनेक ठिकाणी घराच्या दारात बनवतात. बहुतेक लोक एकमेकांना छेदणाऱ्या दोन ओळींद्वारे स्वस्तिकाचे चिन्ह बनवतात, पण ते बनवण्याचा हा योग्य मार्ग नाही. हिंदू धर्मातील प्रसिद्ध ऋग्वेदामध्ये स्वस्तिकाला सूर्याचे प्रतीक मानले गेले आहे. त्याचा चार हातांना चार दिशा म्हणतात. विज्ञानानुसार हे गणिताचे लक्षण मानले गेले आहे. हे चिन्ह सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा दोन्ही वाहते, म्हणूनच ते योग्य मार्गाने आणि योग्य दिशेने केले जाणे खूप महत्त्वाचे आहे. ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे की स्वस्तिक बनवताना हे ते ओलांडून बनवू नये. बहुतेक लोकांना हे माहीत नाही. ते प्रथम अधिक चिन्ह बनवतात आणि नंतर स्वस्तिकाच्या इतर बाजू काढतात. पण अशा प्रकारे बनवलेले स्वस्तिक अशुभ मानले जाते. स्वस्तिकाची उजवी बाजू नेहमी आधी, मग डावी बाजू काढावी. अशा प्रकारे बनवलेले स्वस्तिक शुभ मानले जाते. मंडळी, घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी स्वस्तिक बनवले जाते, कारण त्याच्या चार रेषा चार दिशा दर्शवतात अशी ही मान्यता आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष दूर करण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढावे. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्हाला व्यवसायात नुकसान होत असेल तर ते कमी करण्यासाठी तुमच्या दुकानाच्या ईशान्य दिशेला सुक्या हळदीने स्वस्तिक चिन्ह बनवून सलग 7 गुरुवार लावणे फायदेशीर ठरते. कोणत्याही कामात यश हवे असल्यास घराच्या उत्तर दिशेला सुक्या हळदीने स्वस्तिक चिन्ह बनवा. घराच्या वाईट नजरेपासून वाचण्यासाठी काळ्या रंगाचे स्वस्तिक बनवले जाते. असे मानले जाते की काळ्या रंगाच्या कोळशाने बनवलेले स्वस्तिक नकारात्मक ऊर्जा दूर करते. असे म्हटले जाते की अंगणाच्या मध्यभागी स्वस्तिक चिन्ह काढल्याने शुभ परिणाम मिळू शकतात. तशाच प्रकारे पितृपक्षात घराच्या अंगणात शेणाने स्वस्तिक चिन्ह बनवल्यास पूर्वजांची विशेष कृपा प्राप्त होते. यामुळे घरात आनंद आणि शांती मिळते आणि नकारात्मक ऊर्जा घराच्या बाहेर जाते. घरातील मंदिरात स्वस्तिक बनवणे खूप शुभ आहे. येथे स्वस्तिक चिन्ह बनवून त्यावर मूर्ती बसवावी आणि त्या मूर्तीची रोज पूजा करणे शुभ मानले जाते. स्वस्तिकाचे चिन्ह तिजोरीवर ज्या ठिकाणी आपण आपले पैसे ठेवता त्या ठिकाणी बनवावे. हे केवळ समृद्धी आणत नाही तर कोणत्याही प्रकारे आर्थिक संकटाला सामोरे जावे लागत नाही.
स्वस्तिक खास करून दिवाळीच्या वेळी तिजोरीवर बनवावे. स्वस्तिक घराच्या मुख्य Umbhartyachi pooja करून देखील बनविला जातो. असे म्हटले जाते की यामुळे देवी लक्ष्मी घरात कायमस्वरूपी निवास करते. यासाठी सकाळी लवकर उठून स्वस्तिक काढावे. त्याला धूप दाखवून Umbhartyachi pooja करा. पूजा झाल्यानंतर मध्यभागी स्वस्तिक बनवा. स्वस्तिकावर तांदूळ ठेवा. चंदनाचे स्वस्तिक काढल्याने श्री विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो, तर कुंकवाचे स्वस्तिक काढल्याने घरात सुख समृद्धी येते. तसेच हळदीचे स्वस्तिक काढल्याने कुटुंबामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. मुख्य दारावर स्वस्तिक काढल्याने कुटुंबातील व्यक्तींना आजारांचा आणि आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत नाही. अशा कुटुंबात नेहमी आनंदाचे वातावरण असते. स्वस्तिक चिन्ह हे श्री गणेश आणि माता लक्ष्मी यांचं प्रतीक आहे आणि म्हणून ज्या ठिकाणी हे स्वस्तिक चिन्ह असेल त्या ठिकाणी असणारी नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते आणि सकारात्मक ऊर्जा वाहू लागते. ज्या ठिकाणी स्वस्तिक चिन्ह असतं त्या ठिकाणी असणारी सर्व संकटं ही विघ्नहर्ता गणेशाच्या कृपेने दूर होतात. माता लक्ष्मी त्या घरात सुखसमृद्धी निर्माण करते. ज्या ठिकाणी स्वस्तिक असेल त्या घरात, ऑफिसमध्ये, उद्योगधंद्याच्या ठिकाणी बरकत निर्माण होते. मंडळी, या स्वस्तिक चिन्हाचं महत्त्व खूप मोठं आहे. या स्वस्तिकामध्ये असणाऱ्या चार रेषा ज्या आहेत त्या चार दिशांचं प्रतिनिधित्व करतात. पूर्व दिशा ही अग्निदेवांची दिशा आहे, पश्चिम दिशा ही इंद्रदेवांची दिशा आहे, उत्तर दिशा ही वरुणदेवाची दिशा आहे आणि दक्षिण दिशा ही सोमदेवांची दिशा आहे. या चार देवतांचे प्रतीक म्हणजे या चार रेषा आहेत. त्याचप्रमाणे या चार रेषा चार वेदांचे प्रतीक आहेत. ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद आणि सामवेद हे चार वेद म्हणजे स्वस्तिकमध्ये असणाऱ्या चार रेषा आहेत. मंडळी, या सृष्टीची निर्मिती ज्या ब्रह्मदेवाने केली त्या ब्रह्मदेवांच्या चार मुखांचं प्रतीक म्हणजे स्वस्तिकमध्ये असणाऱ्या या चार रेषा आहेत. या चार रेषा म्हणजे चार पुरुषार्थ, चार आश्रम आणि चार देव ब्रह्मा, विष्णू, महेश आणि श्री गणेश यांचं प्रतीक आहेत. मंडळी, या स्वस्तिकाचा जो मध्यबिंदू आहे तो भगवान श्री हरी श्री विष्णू यांची नाभी दर्शवतो. या नाभीतूनच भगवान ब्रह्मदेव प्रगट झाले होते आणि या ब्रह्मदेवानीच या संपूर्ण सृष्टीची निर्मिती केलेली आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी एक चांदीचे स्वस्तिक घेऊन ते आपल्या घराच्या पूर्व भिंतीवर अवश्य लावा. या स्वस्तिकवर नवरत्न लावण्यास विसरू नका. हा उपाय माता लक्ष्मीला शीघ्र प्रसन्न करणार आहे. अनेक जणांच्या मुख्य दरवाजासमोर एखादं झाड किंवा एखादा खांब येतो, याला द्वारवेध असं म्हणतात आणि त्यामुळे घरात अडचणी निर्माण होतात. अशावेळी आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर रोज एक स्वस्तिक नक्की रेखाटा. हे स्वस्तिक लाल रंगाचे असावे. अशा स्वस्तिकमुळे द्वारवेध नष्ट होतो आणि घरात सुख समृद्धी नांदू लागते.